नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेचा नुकताच प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे, दामिनीने अर्जुन आणि सायलीला तिच्या घरी जेवणासाठी बोलवलेलं असतं. तेव्हा अर्जुन दामिनीला म्हणतो की तुम्ही आम्हाला हे प्रेमासा प्रेमापोटी जेवायला बोलवलेलं नाही आहे, डायरेक्ट मुद्द्यावर हात घालूया. तेव्हा दामिनी म्हणते, प्रिया मधुकरची जी सायकोलॉजिस्टची चौकशी तुम्ही केली आहे ना, त्याचा रिपोर्ट मला हवा आहे. तेव्हा सायली दामिनीला म्हणते, तुम्हालाही खात्री आहे की प्रिया खोटं बोलते? तेव्हा अर्जुन जेवणाच्या ताटावरून उठतो आणि दामिनीला म्हणतो की त्या रिपोर्टमध्ये काय आहे हे तुम्हाला कळेल, पण डायरेक्ट कोर्टात. तेव्हा लगेच सायली दामिनीला म्हणते की पहिली हार स्वीकारण्यासाठी तयार राहा, तुमचा सामना माझ्या नवऱ्याशी आहे. तेव्हा दामिनीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. असं दहा मेच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, प्रियाच्या रिपोर्टमुळे केसला नवीन वळण मिळेल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवला आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.